त्या पाठोपाठ भुमरे आणि तुम्ही दुसऱ्या क्रमांकावर आहात.
असं झालं, मागच्या वेळा असंच झालं होतं, आता चांगलं होईल.
सुरू मागे सारखा.
आता पुढे अजून खूप आहे, खूप आहे. 13,000 मत, 13 लाख मतदान आहे. 13 लाख मतदानामध्ये अजून खूप आहे. आता येताना कमीत कमी लोकांनी सांगायला सांगितलं, आम्ही दिलं मतदान तुम्हाला, आम्ही दिलं मतदान, आम्ही ओळखीचे नाही काय. पण एकंदरीत मी या ठिकाणी सांगतो, विजय हा माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटातच होईल, बाकी कोणाचाही होऊ शकत नाही. बाकी कोणी गद्दार लोकांचा कधीच होणार नाही. निष्ठावंतांचा होईल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नाही, तुम्ही असं म्हणाले की मी आलोय आता, तुम्ही आले की लीड सुरू होते.
मी आलो ना, पूजा करून आलो ना.
तर मला सांगा, तुम्ही सध्या तरी तिसऱ्या स्थानी आहात. इम्तियाज जलील यांना लीड मिळाले 3000ची. संदीपान भुमरे दुसऱ्या स्थानी आहेत.
आजी भाई
सर.
तुम्ही तिसऱ्या स्थानावरती आहात.
मैंने नीचे कर दिया रे भाई,
नाही, असू द्या ना, काय
इकडे इकडे सर, इकडे बघा.
और नीचे करू.
तसं काहीच नाही आहे.
इकडे बघा सर, इकडे.
पुढे पहा काय होतं.
बदलेल ट्रेंड, बदलेल.
कारण 13 लाख मतदान आहे, 13 लाख मतदान झालेलं आहे, त्याच्यामुळे ते सगळं चेंज होईल ना. अजून बाकीचे आमचे बरेच गठ्ठे येऊ
ये बूम नीचे करना चेहरे पे.
किती मतांची आघाडी घ्याल तुम्ही?
लागले. हा,
किती मतांची आघाडी घ्याल?
50,000,
इकडे बघा सर, इकडे सर, इकडे बघा. किती किती मतांची आघाडी?
50,000ची आघाडी घेणार.
लोकांनी कुणाला मतदान केलं असं वाटतं तुम्हाला?
कुठे लोकांनी मतदान केलंय की नाही, निष्ठावंत माणूस जो असेल त्याला, निस्वार्थी जो असेल तो त्याला.
लोकांनी मतदान कुणाला केलं? ओके.
ओके, चला, thank you.
आता जाऊ द्या.